Good morning. कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. <laughs> काय चाललेलं आहे? मस्तपैकी फ्रेंच फ्राईज बनवायचं चाललेलं आहे. बघू शकता, याला आपलं तांदळाचं पीठ, तिखट, मीठ हे टाकून तळायचे बटाटे आपले, मस्त होतात. आहे मी आताच जस्ट माझ्या चपात्या झाल्या आणि त्याच्यामध्ये हे बघू शकता मिक्स केलं सगळं मिश्रण. <laughs> स्वयंपाक चाललेला आहे, झालंय बघू शकता. इथं मस्तपैकी टोमॅटोची चटणी केलेली आहे, टोमॅटो टमाटर चटणी छान केली. आज सोमवार, आज उपवास आहे ना, म्हणजे आणि खिचडी पण करायची आहे. बघू शकता छान तळायचे आपले मीडियम गॅसवर, छान क्रिस्पी होतात. ठीक आहे, मस्त फ्रेंच फ्राईज करायचे चाललेले आहेत. मस्तपैकी झाला सगळा स्वयंपाक. वा, कसा दिसतोय आमचा टेबल. <laughs> एक काच आहे, काच काढून आपण इथून काच काढून आणि खाली बॉक्स आहेत त्याच्यामध्ये आपण वेगवेगळं भरू शकतोय. इथं हे भरवलंय, इथं हे आवरायचं चाललेलं आहे, इकडे इकडं पण ठेवलंय. चला आता आपलं फूल बघूया कसं आहे. गुलाबाचं फुल आहे मस्त, कुठे गेलं छान, एकदम लक्षात जातं याच्याकडे. मस्तपैकी ऊन पडलेलं आहे. आता साडे अकरा वाजलेले आहेत. झेंडूचे फक्त मी पाकळ्या टाकल्या, देवपूजा केल्यानंतर जे फुलं असतात की नाही ते टाकले तर आले, त्याच्यामध्ये आले, इथं इकडं आले. ऑनलाईन खरेदी केलेले बॉक्स आता टाकायचे आहेत. <laughs> के येईलच, केराचे येईलच टाकायचं आहे, चाललेलं आहे. चला आपलं खरपेल कपड्याच्या घडे घालायचे आहेत, काढून ठेवलेत कबड पडदे ते केलेलं. छान चाललेलं आहे, बघू शकता, म्हणजे छान झालेलं आहे, क्रिस्पी होतात छान. थोडासा गॅस वाढवते, व्हिडिओ काढायचा म्हणून कमी केला थोडासा, नाहीतर इकडे करपून गेलं असतं ना. <laughs> हे बघू शकता, वास तर छान सुटलाय. French French fries French fry हा हा मस्तच. काढायचे आता, बघूया आता तळले गेलेत का. तळ तळ लगेच तळतं हे, म्हणजे बटाटा.
वा, छान वास सुटलेला आहे. आपण काढूयात, पण त्यासाठी डिश घ्यायला पाहिजे. बघू शकता छान झालेला आहे. मी जिच्या तळल्यानंतर आपण ते करतो ना, ते ह्याच्यात भाजीला टाक घेतलं होते. आता मग येईल काय ना काढता, बघूया. वा, मस्तच. आता काढता येते का बघूयात. मस्त झालेले आहेत, पण आता असे घेते, <laughs> ढकलून घेते. बघू शकताय. वा, या खायला फ्रेंच फ्राईज कसे छान आहेत ना, बघू शकताय मस्त झालेले आहेत. चला घेते तळून आता आहे ते पण. धन्यवाद.